नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण खेड या ठिकाणी असणाऱ्या निमगाव खंडोबा या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता अनेक भाविक भक्त या ठिकाणी आज रविवार आहे आणि या ठिकाणी दर्शनासाठी सुद्धा आलेले आहे. या मंदिराचा नक्की काय इतिहास आहे याची देखील आपण लवकरच माहिती जाणून घेणार आहोत. अ, गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
अ, बरं, आता आपण या ठिकाणी खंडोबा मंदिरामध्ये आहोत, देवस्थानमध्ये आहोत. तर अ, नक्की आपण काय माहिती द्याल, आपली ओळख सांगा जरा.
देवस्थानात अंदाज. मी दत्तात्रय भगवान गुरव, खंडोबा देवस्थानचा पुजारी.
बरं, आता हे जे मंदिर आहे नक्की याच्या मागची काय आख्यायिका आहे किंवा काय इतिहास आहे, काय सांगाल आपण?
अं, ज्या टायमाला खंडोबा महाराज जेजुरीवरून अं, बानुबाईच्या शोधात निघाले चंदनपुरी जाताना, तर त्या टायमाला इथं विसाव्यासाठी थांबले.
बर
थांबल्यानंतर त्यांनी प्रधानजींना सांगितलं की इथं कुठं बानुबाई दिसते का बघून या. तर प्रधानजी फिरून फिरून दमले आणि नंतर मग इथं येऊन थांबले आणि बाहेर मुरळीला बोलून घेतलं आणि खंडोबा महाराजांच्या समोर मुरळीला उभं केलं.
बर
तर मग खंडोबा महाराज अंतर्यामी असल्यामुळं त्यांनी ओळखले की ही बानुबाई नाही आहे, ही मुरळी आहे.
बर
मग त्यांनी मुरळीला त्याच वेळेस तिला शाप दिला की खंडोबाचं ज्यावेळेस इथं जागरण घालतील तर त्यावेळेस मुरळी नाचणार नाही, कधीच मुरळी नाचणार नाही.
या ठिकाणी कधीच मुरळी येत नाही.
आणि तिची शिळा पायऱ्याच्या निम्म्या पायऱ्यांच्या तिथं शिळा करून ठेवली, म्हणजे तिची शिळा झाली.
बरं, आणखी काय सांगाल आता मंदिरावर किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे?
साधारण साडेतीन ते चारशे वर्षाच्या आसपास मंदिराचं बांधकाम झालेले आहे. जुनं देवस्थान अं, खंडोबारायाचं, त्याच्यानंतर जे सयाजीराव गायकवाडांचं इथं संस्थान होतं, तर त्यांनी मग तटबंदी, आतमध्ये मंदिराचं नक्षीकाम वगैरे सगळं बांधकाम त्यांनी केलेलं आहे.
या ठिकाणी कोणत्या कोणत्या दिवशी उत्सव होतो असं काय सांगाल?
हो, चंपाषष्ठीला हळद लागते देवाला, महापौर्णिमेचं लग्न असतं आणि चैत्र पौर्णिमेची वरात, सोमवतीला देव नदीला आंघोळीला जातात पालखीतून मिरवणुकीत.
बरं, साधारण किती भाविक येत असतील त्यावेळेस?
आणि अं, नाही, आता चैत्र पौर्णिमा माघ पौर्णिमेला साधारण आठ दहा लाख भाविक असतात
बरं, आणि इतर दिवशी कशी गर्दी?
आणि बाकीच्या इतर रविवार पौर्णिमा भरपूर यात्रा चालूच असते.
धन्यवाद. अ, गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथम तर आपली ओळख सांगावी.
माझं नाव रामदास भगत.
बर
मी देवाचा पुजारी.
बर
आता इथं अशी आख्यायिका आहे का इथं मो भरपूर मोठं जंगल होतं. त्यात एक लाकूड तोडा इथं आला लाकूड तोडण्यासाठी. लाकूड तोडत होता, तोडता तोडता त्याची कुऱ्हाड निसटली आणि खाली स्वयंभू लिंग होतं, त्या लिंगावरती पडली.
बर
पडल्यावरती त्याच्यातून पूर्णपणे भंडार बाहेर यायला लागला आणि मग त्याच्यातून चर्चा झाली का लोकांना इथून भंडार बाहेर कसं येतो, भंडार बाहेर कसं येतो.
बर
त्यामुळे मग म्हणले देव म्हणले देवाचा हा साच साक्षात्कार असेल, तिथनं भंडार बाहेर येतो, हे साक्षात्कार होऊन.
आणि समजा तुम्हाला हे सांगा की रविवारच्या दिवशी अनेक भाविक येतात का इतर दिवशी सुद्धा गर्दी असते?
नाही, इतर दिवशी येतात, पण रविवारची जास्त येतात, कारण देवाचा वार हा रविवार आहे ना, त्याच्यामुळे ते रविवारची जास्त लोक येतात, जागरण वगैरे.
बरं, आता या ठिकाणी आणखी काय सांगता येईल? आता हे पुरातन मंदिर आहे, मंदिराबाबत आपण माहिती घेतली, परंतु आतमध्ये ज्या काही स्वयंभू मूर्ती आहेत त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
स्वयंभू मूर्त असं आहे का आपल्याला पा पंधरा मार्च ते सतरा मार्च या दिवशी सूर्य जे उगवतो ते डायरेक्ट मंदिर स्वयंभूवरती ऊन पडतं डायरेक्ट.
स्वयंभूलिंगाहून पडतं.
ही आख्यायिका आहे.
सूर्य उगवल्याबरोबर.
सू सूर्य उगवल्याबरोबर तिथं मंदिर दर्शन डायरेक्ट सूर्याचं दर्शन तिथं होतं स्वयंभूवर.
ओके सर, धन्यवाद. अ, गुरुजी, आता ही जी शिळा पाहिली आपण, नक्की याच्याबद्दल काय माहिती सांगाल आपण?
की ज्या टायमाला खंडेरायाने बानुबाई संघ लग्न करून बानुबाईला घेऊन आले, तर त्या टायमाला म्हाळसाबाई रुसून पाठीमागं येऊन शिळा होऊन बसले, असं त्याची आख्यायिका आहे.
बर. चला चला.
इकडे चाला ना समोर.
काकांना नाही ओळख.
अं, बरं गुरुजी, आणखी एक छोटासा प्रश्न होता की हे जे स्वयंभूलिंग आहे याच्याबद्दल आपण नक्की काय माहिती सांगाल?
हे जे स्वयंभूलिंग आहे हे इथं आहे तो काही कुऱ्हाडीची कोर आहे. झाड तोडताना ज्यावेळेस कुऱ्हाड खाली लागली पाषाणाला, त्यावेळेस त्या लिंगातून भंडारा आला, तर त्यामुळे ते स्वयंभू शिवलिंग आहे. आणि त्याच्यानंतर मग खंडोबा मूर्तीची स्थापना झाली. अशी आख्यायिका आहे इथली.
अं, नक्की आता हे सूर्यग्रहणबद्दल पण आपण अ, थोडी काय माहिती सांगाल का नक्की?
काय सूर्यग्रहण नाही, सूर्य किरण.
हां, बरं, सूर्यकिरण जे पडतात ते नक्की आता अ, कोणत्या दिवशी असं काय?
हा तेरा मार्च ते सतरा मार्च या दरम्यान सूर्य उगवल्याबरोबर पहिले चेहऱ्यावरती सूर्यकिरण पडतात, सूर्याचं ऊन, आणि त्यानंतर हळूहळू खाली येऊन हे स्वयंभू शिवलिंगाचा जो वरचा भाग आहे ते या एवढ्या भागाला सूर्यकिरण पडतं, म्हणजे सूर्याचं ऊन त्याच्यावर येतं आणि त्याच्यानंतर मग बंद होतं समोर.
बरं. सदानंदाचा एको.